नाही ना भरला. इथं सर 9 वाजल्यापासून थांबले, अजून कोणाची आहे ना इथं, त्याच्यासाठी थांबलेलो आहे.
पोलीस स्टेशनने काय सांगितलं तुम्हाला? वाहतूक विभागाने काय सांगितलं?
पोलीस स्टेशनने सांगितलं आम्हाला ते आता 2 वाजता येतील म्हणून.
पण त्याही क्लिअर झालेलं नाही. कालच पावत्या फक्त 78 झाल्यात, 25 लोक पेंडिंग राहिले आणि 35 लोकांना तुम्ही टोकन दिलं, ते 35 म्हणजे ते 75 झाले, म्हणजे आजही त्यांचा नंबर लागला नाही. उद्या ते जर 75 आल्यानंतर राहिलेले बाकीच्या लोकांनी काय करायचं, एवढा माझा संदर्भ आहे.
आपण हा जो बोर्ड पाहताय हा आहे राजगुरुनगर खेड पोलीस स्टेशनमधला. या ठिकाणी आपण पाहू शकता की न्याय आपल्या दारी संकल्पना राष्ट्रीय लोक अदालत 3/3/2024 या मोहिमेअंतर्गत 28 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत जिल्हा हेल्प डेस्क न्यायालयाच्या वतीनं या ठिकाणी ज्या वाहनधारकांना दंड झाला आहे त्या वाहनधारकांना या ठिकाणी दंड भरण्याची सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या ठिकाणी जर तुम्ही आलात आणि जर दंड भरलात तर अर्ध्याच किमतीमध्ये हा दंड वसूल केला जाणार होता. मात्र आज खेड या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी हा जो कॅम्प आहे हा 2 वाजले असून सुरू झालेला नाही. राजगुरुनगरमध्ये जुन्नर, नारायणगाव, मंचर तसेच ग्रामीण भागातील अनेक वाहनधारक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की त्यांना काय मानसिक त्रास झाला. आपलं नाव काय?
संजय बाजीराव निघोट.
आपण कशासाठी आलात?
मी खटला माझ्या गाडीवर जे खटले झाले 3 खटले, त्या खटल्याचा दंड भरण्यासाठी ते आलेलो आहे. मी मंचर पोलीस स्टेशनला गेलो, मंचर पोलीस स्टेशन मला खेड पोलीस स्टेशनला लावलं. शिवाय मी माजी सरपंच आहे, तर सर्वसामान्य जनतेचे हाल आहेत, पुढाऱ्यांचेच जर एवढे हाल आहेत तर सर्वसामान्य जनता इथं उभी आहे, यांचे किती हाल आहेत हे शासनाला दाखवून देण्यासाठी आज सगळे ड्रायव्हर, गाडी मालक खेड पोलीस स्टेशनच्या समोर उभे आहेत.
शासन आपल्या दारी ही शासनाची संकल्पना आहे, त्याच्यावर काय बोलत?
शासन आपल्या दारी ही घोर शासनाने लोकांची फसवणूक केलेली आहे आणि त्यासाठी सर्व ड्रायव्हर, गाडी मालक सगळे एकत्र झालेत. शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, नाही तर अन्यथा आम्ही उग्र उपोषण करणार आहोत.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही कधी आले होते?
अहो, मी 2 दिवस झाले इथं चक्कर मारतोय. काल बी नंबर नाही लागला, आज बी तिथं कोण आलेलेच नाही आहे. याच्या आधी मी 3 कॅम्पला फिरलोय, तिथे बी नंबर नाही लागलेला. हे काय नाही, फसवेगिरी सगळी यांची.
आपण जो हा न्यायालयाचा जो कॅम्प आहे हा ही फसवेगिरी आहे असे या ठिकाणचे वाहतूकदार सांगतायत, वाहनधारक सांगतायत. या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले असता पोलीस स्टेशनकडून सांगण्यात आलं की हा वाहतूक विभागाचा कॅम्प आहे, न्यायालयाची व्यक्ती या ठिकाणी येत असतात, परंतु ते आज आलेले नाहीत. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आलेल्या वाहनधारकांना पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर थांबण्याची विनंती केली. त्यानंतर आता आपल्या समेत काही व्यक्ती आहेत का ज्यांना पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर पोलिसांनी थांबायला सांगितले. काय नाव आहे तुमचं?
मी भाऊसाहेब वाळुंज.
काय सांगाल तुम्ही, कशासाठी आला होता?
मी गाडीचा दंड भरण्यासाठी आलो होतो. तर काल सकाळी 7 वाजता आलो होतो. तर काल 4 वाजेपर्यंत थांबलो. तर त्यांनी म्हणले आज काही होणार नाही, उद्या सकाळी लवकर या. सकाळी मी 7 वाजता इथं हजर आहे. 7 वाजता हजर आहे, अजून जेवण नाही केलं. तर आता म्हणतात ते ना आज काही होणार नाही, उद्या ये. ते वरतून माणसं कमी आलेली आहेत.
शासनाला काय सांगाल तुम्ही?
शासनाचं काय, शासनाचं असं असलं तर सर्वसामान्यांची पिळवणूक आहे ना साहेब.
शासनाची पिळवणूक होते असं यांचं मत आहे. हे आकुर्डीवरून आलेले आहेत. हे जे वाहनधारक आहेत, रिक्षा चालक आहेत, ते दंड भरण्यासाठी आकुर्डीवरून आलेत, पुण्यावरून आलेत. काय सांगाल, कशासाठी आले, तुमचं नाव काय?
माझं नाव जगदीश राजपूत. मी आलो आहे आकुर्डीवरून. मी कालही आलो होतो सकाळी, कालही माझा नंबर नाही घेतला. आजही मी सकाळी मला 8 वाजता बोलवलं, पण आत्तापर्यंत इथला स्टाफच आलेला नाही. जर तुमच्याकडे सिस्टीम नसेल आणि तुमच्याकडे जर हे सगळे दंड जर स्वीकारण्याची ताकद नसेल तर तुम्ही न्यायदारी हा शब्दच खोडून टाका. मुख्यमंत्री रिक्षा ड्रायव्हर होते, त्यांना नीट विचारा की रिक्षावाल्यांचे हाल काय असतं. एवढंच मला सांगायचं, बाकी काही नाही.
आपण पाहू शकताय रिक्षावाल्यांचे हाल काय असतात हे या ठिकाणी आले वाहनधारक सांगतायत. मुख्यमंत्री रिक्षा चालक होते, त्यांना वाहनधारकांचा जो होणारा त्रास आहे तो त्यांना माहीत आहे. शासनाला जर नियोजन करता येत नसेल तर त्यांनी असे कॅम्प घेऊ नयेत किंवा ह्या कॅम्पची मुदत वाढवण्यात यावी, अशाच प्रकारची मागणी या ठिकाणी आलेले वाहनधारक करत आहेत. Sandeep Khale, Vastav Marathi, Rajgurunagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.